आम्ही झोपलेलो जरी असेल ना तरी ए चाल ना पटकन रील करायची, चल ना पटकन रील, असंच करत असते आम्हाला ती. ही जी दुःखी वगैरे असते हे दोन तीन मिनिटासाठीच असते. हे परत दुसरं ए आता मस्त भन्नाट सुचलं <laughs> असं करून लगेच.
आमचा एकच आहे, आमचा एकच आहे माणूस. आम्ही आम्ही सगळे ओळखण्यात पटाईत आहोत, हा ओळ- ओळखून देण्यात पटाईत आहे.
हे बघ, आता आपण असं पुरुष हे बाई पुरुष हे
नाही, नाही. बाई हीच कर.
चला.
गाडी बुलेट एजे.
आमचा दादा दादा दादा.
अरे बापरे.
ओ
शिवा.
नाही, डॅडी. कमाल आहे, कमाल कमाल.
लक्ष्मी निवास या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे आणि सगळी भावंड आहेत माझ्या बरोबर. हॅलो.
हॅलो.
जर आता काहीतरी ऐकलं, रीलचे प्लॅन वगैरे चालले होते. स्वाती ना?
ती आम्हाला force करते.
आमची सगळ्यात मोठी बहीण जी आहे ती आम्हाला सगळ्यांना प्रोत्साहन देते रील करण्याचं आणि तिच्याकडून आम्ही ते घेत असतो.
पण त्याला
आम्ही झोपलेलो जरी असेल ना तरी ए चाल ना पटकन रील करायची, चल ना पटकन रील, असंच करत असते आम्हाला ती.
ती आमची रील क्वीन आहे.
रील.
पण आता मी असं ऐकलं की स्वातीला नकार मिळाला स्वाती रीलसाठी, आता नको वगैरे असं ऐकलं.
हो बघ ना, सगळे म्हणाले आत्ता नाही करायचं, म्हणून म्हटलं जाऊ दे म्हटलं.
नाही, आम्ही पहिला नकार देतो, मग ते होतं रील.
काही नाही, हा हा जो दुखवटा आहे ना,
करावंच लागतं ना असं.
करावं
ही जी दुःखी वगैरे असते हे दोन तीन मिनिटासाठीच असते. हे परत दुसरं ए आता मस्त भन्नाट सुचलं <laughs> असं करून लगेच.
पण मग या भावंडांमध्ये असं खोडकर भावंड कोण आहे? ऑफ स्क्रीन विचारते मी.
हे
मला अनुप वाटत होतं, मला असं वाटलं की
नाही, मी आहेच, मी आहे.
तो आहेच
अनुज आहेच, पण आमच्यात सगळ्यात लहान जी आहे ती तीच आहे, त्यामुळे ती
नाही, नाही.
सगळ्यात
माझ्याही
मोठी असली तरी सगळ्यात लहान आहे ती.
माझ्याही पेक्षा ही आहे.
आणि हिच्यापेक्षा एक वरचढ आहे
हा.
हा.
खोडकर, ती तिथे पलंगावर बसलेली असते.
आजी आमची आजी.
आजी आमची. हो.
पण लाड कोण करून घेतं मग ह्यांच्या या भावंडांमध्ये सगळ्यात जास्त लाड कोण करून घेतं? की आज डब्याला काय?
मीच करून घेतो. मलाच पाहिजे, मीच. हो.
कोण जास्त लाड करतं का हे या तिघांमधलं कोणी लाड करतं?
ऑफकोर्स ऑफकोर्स. हे बघ, माझे सगळ्यात जास्त सीन दादासोबत असतात, तर दादा तर अ, सगळेच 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 म्हणजे हा हा सगळेच लाड करतात, म्हणजे सगळेच.
ऑफ स्क्रीन म्हणजे करतात.
<laughs> नाही, सगळेच करतात.
ओके, चला भावंड आपल्या बरोबर आहे तर आपण दोन ग्रुप करूया.
वहिनी चालेल का तुम्हाला? ए, वहिनी,
चालेल.
ए, वहिनी इकडे.
ए, वहिनी.
काहीतरी खाऊन आली ती तेवढ्यात.
हा,
कैरी खाऊन आली, कैरी.
हा.
उकडलेली बोरं
दिलं याने म्हणून ते खाल्लं.
ते बिचारे बोलू पण शकत
नाही करणार आमच्या बरोबर गेम.
नाही, ती माझ्या माझ्या टीम.
अच्छा, टीम पण झाल्या का?
नाही, टीम नाही झाल्या.
नो टीम्स, नो
हो, दोन- दोन टीम आहेत.
ती आहे मग टीम नाही.
दोन टीम कराव्याच लागतील ना आपल्याला.
काय पण गेम काय?
आणि एक आमची.
ठीक आहे, चालेल, आपण सिंगल सिंगल खेळूया.
टीम असते बरोबर.
चालेल, चला.
चलो, अ, मी काही फोटोज दाखवणार आहे तुम्हाला,
उगाच आता सिंगल सिंगल तर मीच जिंकेल नाही का?
हा.
तर प्रत्येकाला एक एक फोटो दाखवेन, तर तुम्हाला डमशरच टाईप ऍक्टिंग करून दाखवायचे.
फोटो ओळखून दाखवायचा.
फोटो ओळखून दाखव,
ओके.
कोणाचा आहे तो
बाकीच्या नाही तर ओळख. हा, चला तुम्हाला एक छोटीशी हिंट देते मी की हे सगळे झी मराठीच्या परिवारातले लोक आहेत.
हा, ओके. Okay, yes yes,
okay.
okay, Ready?
ready.
चला, मीनाक्षी आले तर तिच्यापासूनच सुरुवात करूया.
हा, मीनाक्षी बस.
व्यक्ती आहे ती.
हा, पण मी प्लीज एक शक्यतो असं करा की सिरियलची नावं सांगू नका, नाहीतर काही मजा राहणार नाही.
Okay.
Acting करून दाखवून ओळखता आला तर जास्त.
अच्छा अच्छा अच्छा. हम्म.
ओके, चलो ये इकडे.
ते कोण कॅरेक्टर आहे? अगं बाई.
मला कळेल का?
सांग.
तुझ्याच बरोबरची आहे.
तुझ्या हाईटची आहे,
तुझ्यापेक्षा बुटकी आहे. तुझ्या लहान बहीण.
तुझी लहान बहीण
दिव्या.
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 दिव्या नाही, अं,
ओ, जान्हवी.
जानू जानू जानू.
जान्हवी, बरोबर.
पण मी म्हणून म्हटलं की तुम्ही शक्यतो सिरियलचं काय काय तिचं एखादं तिची एक स्टाईल
पण मग कसं कसं करणार?
अच्छा, ओके, तिच्या
असते,
स्टाईल
स्टाईलनी काहीतरी करायचं.
तिची स्टाईल कर.
स्टाईल तिची
ओके,
अरे बापरे.
स्टाईल दाखवायची.
अनुज अनुज करेल आता.
हा.
मी दाखवली असती जानूची स्टाईल.
दात नाही दाखव, दात नाही दाखव.
आता दाखव, आता दाखव, आता दाखव,
हे कोणी
आमचा एकच आहे, आमचा एकच आहे माणूस.
दाखव दाखव. हा
आम्ही आम्ही सगळे ओळखण्यात पटाईत आहोत, हा ओळ- ओळखून देण्यात पटाईत आहे.
स्वाती एकदा.
हा.
हा स्टाईल.
हा, कशी गेली असते दिव्या?
नाही, ताई ताई.
अशी बारीक बारीक डोळे करून आमची जानू बोलते.
ये अनु.
बारीक बारीक
ते सोपं द्या.
नाही, एकदम सोपं आहे.
अरे बापरे, याचं नाव म्हणजे
घ्या.
हा घे.
हा
ऍक्टिंग करायची. हा,
हा ऍक्टिंगच करायचे. मी अं, हे करतोय की अं, हा
तुला जमेल तशी.
बाई आहे का पुरुष आहे ते पण सांग.
हे बघ, आता आपण असं पुरुष हे बाई, हा
ते आता कळेल ना. ओके.
नाही नाही, बाई हीच कर,
पुरुष हे हे असते का? हे बघ, ऐक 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 ऐक,
येस,
बाई हीच कर.
पुरुष हे बाई ही.
हा.
चालेल.
ओके.
ये भी चलेगा.
हा, लेफ्ट हँड बाई, राईट हँड पुरुष. हा
हा, हम्म, पुरुष.
तोंडाने सांगून नको.
ओके,
सिरियल तर नाहीच सांगायचं.
नाही नाही, मग मज्जा नाही राहणार. तुम्ही लगेच ओळखा.
काहीतरी कर.
काय करू आता त्याच?
कॅरेक्टरचं होतं की काय होतं? नाही ना?
नाही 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 नाही,
अच्छा.
सिरियल शिवाय कसं सांगणार अगं? तुझं नाव खूपच डेंजर आहे.
बर, काहीतरी कर, थोडं थोडं कर.
कर कर कर, आम्ही ओळखणार.
मी एक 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 शब्दाने
एजे एजे एजे
त्याची एक नाही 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 नाही
शब्दाने नको.
एजे एजे
त्याची एक स्टाईल आहे पर्टिक्युलर बोलण्याची.
एजे कशी आहे?
नाही, मग मला ती बोलण्याची स्टाईल नाही माहित आहे.
आपल्या सिरियल मध्ये
मी
झी मराठीवरच्या सिरियल मध्ये
ठीक आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं, झी मराठीवरचेच सगळे आले.
झी मराठीच्या दुसऱ्या सिरियल. हा चल चल आता सुरू कर पटकन,
ओके.
मग पारूमध्ये
काही कर.
कर, काही कर.
ट्राय कर. ऐक ना, ट्राय कर.
मग
आम्ही
ए झाले तू.
मी ना एक एक शब्द सांगतो.
हा ठीक आहे, चल सांग.
अरे बापरे,
नाही नाही मग त्या याच्यामध्ये
तू सांग रे, एका शब्दात आठवणार.
जा ना, नाही ना, असं नाही ना खेळायचंय.
चला.
गाडी, बुलेट, एजे,
आमचा दादा दादा दादा
नाही, हा.
ब
नाही, ब बुलेट गाडी बाईक
गाडी के गाडीवरनं जातो का तो त्याच्या सिरियल मध्ये? शाल शिवा, शाल्व, शाल्व.
शिवा शाल्व.
बापरे. ओके, ये साठी
करता येईल ना.
हा
हा ये.
मँगोला
असं काहीतरी करायला लागेल.
हम्म.
मँगोला
मँगोला जा.
दोन मिनिटात करणार
आता बघा तुम्ही,
दोन मिनिटात ठीक आहे.
आता बघा आहे.
दोन मिनिटात, दोन मिनिट.
हा अरे बाबा
ओ
शिवा.
नाही, डॅडी.
नाव सांगा तुम्ही.
किती वाजले?
एजे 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 एजे.
एजे.
ए जे भाऊ, ए जे भाऊ. कमाल आहे पण, कमाल आहे. कमाल कमाल कमाल. कळलेलं पहिले.
घड्याळावरच झालं ते.
त्यांनी बघू नये म्हणजे झालं.
वा वा वा.
तुम्ही असं असं ओळखता त्यांना?
ते ना.
हा, ही आमच्यातली सगळ्यात लहान मुलगी आलेली आहे.
थांब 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 थांब.
हा
मुलगा मुलगी म्हणजे हिरो हिरोईन heroine hero
मुलगा, hero hero
hero.
hero. अच्छा इथे
hero hero hero.
दादा नाही. अरे जयंत
आ जयंत.
वा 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 वा, क्या बात है.
जयंत जयंत हे घ्या.
अभिनयाचं कसं
कसं आहे कसं आहे काय आहे मुलगा मुलगी काय?
आ.
बायको त्याची.
अरे जाय.
लीला
ए असं नसतं करत लागायचं.
जिंकलो जिंकलो जिंकलो.
चिटिंग चिटिंग करून दाखवलं.
जीतम जीतम.
मी सा मी नियम नियम नाही होता ना खेळाचे, काही नियम होते की तुम्ही
हे बघ
अरे पण आम्हाला
मालिका सांगू नाही
आणि नाही
स्टाईल नाही ना माहिती त्यांचे.
नाही.
सांगितलं
ए जे आधी
आम्हाला. तुला आम्हाला हे सांगायचंय की हा
आम्ही आम्ही व्यंकीकडून एवढं शिकलोय नाही, आम्ही असं असेच बोलू शकतो पटापट.
आमच्या घरात एक
पटापट.
आमच्या घरात आहे.
असा माणूस आहे ज्याला
हा.
हा
बोलता येत नाही, त्यामुळे आम्हाला लगेच
हा,
आमच्या रोजच दमसरक असते
कळावं.
आम्हाला लगेच कळतं.
आमची सीन मध्ये.
मी काय लिप मुवमेंट केली पटकन कळलं की नाही मग.
हो.
वा वा वा, कमाल आहे ती भावंड.
आणि मला तुला हे सांगायचंय की बघ आमच्या भावंडांची किती युनिटी आहे.
हा,
अशी
हा
यस, लगेच लगेच जिंक
पटकन आम्ही कुठलाही गेम असा लगेच जिंकतो, लगेच जिंकतो.
लगेच
हा
जिंकता.
तुम्ही लगेच हरता.
हा,
हे ना, ही भावंडामध्ये सामील झाली आमच्या, सामील झाली आमच्या.
भावंडामध्ये. हा हा, दुसरा भाऊ वाटतो नाही का?
आम्हाला वहिनी वाटतच नाही का, बहिणीच वाटते. दुसरा
भाऊ
ओके.
आणि ती सगळ्यात लहान आली आहे तिची ती काय बोलायचं?
हो.
लहान बाळ.
तिला एखादं दाखव.
तिला एखादा आजीला.
काय बोलू, काय बोलू, काय बोलू?
ओके, एक मिनिट थांबा, मला काढू.
आजी,
आजी
अभिनय करायचा.
ते जे कोण आहे ना त्या माणसाचा अभिनय तुला करायचा आहे.
आणि बोलून
ओके.
ते कसं सांगायचं ते तू ठरव.
दा सांगायचं, बोलून सांगायचं.
एकच मिनिट हा.
याकच मिनिट, याकच मिनिट.
हा बघा तुमची परीक्षा.
तुमच्या सोबत आमची तर रोजच असते. पण व्यंकी सोबत असताना सगळ्यात जास्त तीच शिकली आहे व्यंकीकडून ही भाषा, त्याच्यामुळे आता आपल्याला लगेच ओळखता येईल.
बरं आजी, अं, तुम्हाला ना हे अं, मालिकेचं नाव नाही सांगायचं अजिबात आणि त्या व्यक्तीचं कॅरेक्टर नका सांगू, तुम्ही तिच्यासारखं करून दाखवा.
हा.
अच्छा.
ओ, गडी तयार आहे, गडी तयार आहे, गडी.
हो, चष्मा नाही आहे, चष्मा नाहीये, चष्मा नाही आहे त्या कॅरेक्टरला,
चष्मा नाहीये.
कर.
चष्मा नाही आहे.
रहस्य.
अरे थांब. हा
चल
नाही, मला लेन्स काढू
हा.
डोळे दुखायला लागले. ए लेन्स लेन्स
कर कर पटकन.
कर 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 कर.
थांब ना, थांब तिचं काम.
लक्ष्मी. हर्षदा ताई.
अरे बोललो ना आजी
वा वा वा,
वा वा वा, एक नंबर.
कोण सगळ्यात
बघितलं लक्ष्मी निवास मधले कसले सॉलिड.
नाही, पण आजीकडे स्पेशल टॅलेंट आहे.
आजीकडे स्पेशल
तुम्हाला तुम्ही याच्यात तीन वेळा गेम खेळू शकला असतात, एवढे तुमच्याकडे ऑप्शन पण
मग
एवढे
नव्हते.
ऑप्शन आहे मग खतरनाक.
ऑप्शन्स होते माझ्या. मी तीन वेळा खेळण्यापेक्षा मी तीन वेळा येईन सेटवर
अरे
या क्या बात.
बाय बाय.
Done done.
<laughs> आणि महिन्याला तीन वेळा
नक्की महिन्याला तीन वेळा.
परत परत वाट बघू आम्ही.
परत परत मी येईन, मी पुन्हा येईन. Thank you, thank you so much.
Thank you.
Bye bye.